नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. एक मोठी खुशखबर, आता नोकरी करणाऱ्यांना सरकार देणार 15,000 रुपये. 1 ऑगस्ट पासून वितरण सुरू. फक्त आपल्याला हे काम करावे लागणार आहे. नेमके कोणते काम करावे लागणार आहे ते सविस्तर जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, रोजगार निर्मिती आणि तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकार एक महत्वाकांक्षी योजना घेऊन येत आहे. येत्या 1 ऑगस्ट पासून देशभरात रोजगार संलग्न प्रोत्साहन योजना सुरू होणार आहे. या योजनेमुळे पहिल्यांदाच नोकरी करणाऱ्या तरुणांना सरकारकडून 15,000 रुपये मिळतील. या योजनेचा उद्देश तरुणांना रोजगारासाठी प्रोत्साहित करणे, भविष्यातील कुशल कामगार तयार करणे आणि देशातील उत्पादन उद्योगाला चालना देणे हा आहे. 1500 रुपये प्रोत्साहन कोणाला मिळणार? या सरकारी योजनेचा लाभ 1 ऑगस्ट 2025 ते 31 जुलै 2027 दरम्यान नोकरीत रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळेल. म्हणजे या कालावधीत जे तरुण त्यांची पहिली नोकरी सुरू करतील तेच या योजनेसाठी पात्र असतील. सरकारने या योजनेसाठी 99,446 कोटी रुपयांचे मोठे बजेट ठेवले आहे. कर्मचारी आणि कंपन्या दोघांनाही फायदा. मित्रांनो, या योजनेचा फायदा केवळ कर्मचाऱ्यांना होणार नाही तर कंपन्यांनाही मिळेल. कंपन्यांना प्रत्येक पात्र कर्मचाऱ्यांमागे दरमहा 3,000 रुपये सरकारकडून दिले जातील. या योजनेमुळे अधिकाधिक लोकांना नोकऱ्या मिळाव्यात आणि रोजगाराच्या संधीचा प्रोत्साहन देण्यासाठी एक अधिक प्रभावी चौकट तयार व्हावी असे सरकारचे ध्येय आहे. पहिली नोकरी म्हणजे काय? मित्रांनो, या योजनेनुसार ज्या कर्मचाऱ्यांचे दरमहा उत्पन्न 1 लाख रुपयापर्यंत आहे त्यांना एक महिन्याच्या EPF पगारा एवढे प्रोत्साहन दिले जाईल. याची कमाल मर्यादा ही 15,000 रुपये आहे. महत्वाचे म्हणजे जेव्हा तुम्ही पहिल्यांदाच PF खाते उघडाल तेव्हाच तुमची पहिली नोकरी विचारात घेतली जाईल. समजा तुम्ही सध्या कुठे काम करत असाल पण तुमचा PF कापला जात नसेल आणि 1 ऑगस्ट नंतर तुम्ही PFच्या कक्षेत आलात तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठराल. हे पैसे कर्मचाऱ्याला 2 हप्त्यांमध्ये मिळतील. पहिला हप्ता नोकरी सुरू केल्यानंतर 6 महिन्यांनी तर दुसरा हप्ता आर्थिक साक्षरता कार्यक्रम पूर्ण केल्यानंतर 12 महिन्यांनी मिळणार आहे. कंपन्यांसाठी अटी काय आहेत? मित्रांनो, सरकार प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी 1 लाख रुपयापर्यंत पगार असलेल्या कंपनीला दरमहा 3,000 रुपये देतील. जर कर्मचाऱ्यांचा पगार 10,000 रुपये किंवा त्यापेक्षा कमी असेल तर त्या प्रमाणात पैसे दिले जातील. यासाठी कंपन्यांनी EPFO अंतर्गत नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. जर कंपनीत 50 पेक्षा कमी कर्मचारी असतील तर त्यांना या योजनेअंतर्गत 2 नवीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी लागेल. जर 50 पेक्षा जास्त कर्मचारी असतील तर 5 नवीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी लागेल. नियुक्त केलेल्या या नवीन कर्मचाऱ्यांनी किमान 6 महिने संस्थेसोबत काम करणे बंधनकारक आहे. अर्ज करण्याचीही गरज नाही. मित्रांनो, या योजनेची आणखी एक खास गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला कुठलेही अर्ज करण्याची गरज नाही. तुम्ही तुमचे PF खाते उघडताच तुमचा डेटा सरकारकडे आपोआप जाईल. सलग 6 महिने तुमचा PF कापल्यानंतर प्रोत्साहनाची रक्कम आपोआप तुमच्या खात्यात जमा होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.